परभणी जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे आणि याच पावसाचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या मोठ्या प्रमाणात बसला आहे. शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ह्याचप्रमाणे आता भाजी पिकालाही मोठा फटका बसताना दिसत आहे. आता मी पूर्णा तालुक्यातील शिरकळस या परिसरात आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो नवीन नवीन प्रयोग केला होता युवकांनी आणि यालाच आता फटका बसताना दिसत आहे की या भेंडी पिकाला पूर्णपणे पाण्याने वेढलं आहे. पूर्णपणे या पिकात पाणी झालं आहे. याच्यात कोणतीही आता या झाडाला कोणतंही भेंडीचं उत्पन्न होणार नाही अशी शक्यता दिसत आहे. आपल्यासोबत हा युवक आहे, आपण त्याला विचारू की नेमकी काय काय परिस्थिती आहे त्याच्या पिकाची. काय सांगेल भैया, कशी परिस्थिती आता ही पिकाची?
आता तुम्ही पाहू शकता की जवळपास 1 एकरचा प्लॉट आहे आणि आता जवळपास 80% पूर्णतः हे प्लॉट डॅमेज झालेला आहे आणि आता याच्यापासून कोणतीच शाश्वती नाही. आता नवीनच माल निघाय सुरू झालेला होता आणि लगेच पावसाने एवढं नुकसान केलं की जवळपास 80% पूर्णतः पीक नष्ट झालेलं आहे.
काय खर्च आला होता आणि काय उत्पन्न?
जवळपास 30-35 हजार रुपये खर्च आलेला होता आणि उत्पन्नाची अपेक्षा एक जवळपास लाख 1.5 लाख रुपयाची भेंडीचं उत्पन्न निघणार होतं आपल्याला. तर आता तुम्ही पाहू शकता की जवळपास पूर्णतः झाडं आता जळायला लागलेली आहेत, म्हणजे जवळपास मुळा पूर्णतः याच्या नष्ट झाल्यात आणि याचं पूर्ण जळायच्या मार्गावरती आहे. आता तुम्ही पाहू शकता की हे आता सद्यस्थितीला याच्यावरती कोणत्याच प्रकारचे पान सुद्धा राहिले नाहीत, पूर्ण पानझड सुद्धा झालेली आहे.
आता काय मागणी?
आता मागणी म्हणजे एवढीच आहे की जवळपास आता सगळ्या शेतकऱ्यांचं हेच नुकसान झालेलं आहे. 80% ते 90% शेतकऱ्यांचं पूर्णतः बागायती शेती, भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. शेतात कोणत्या प्रकारचंच पीक राहिलेलं नाही. कापसाची तीच अवस्था, सोयाबीनची तीच अवस्था, संपूर्ण पिकाची हीच अवस्था आहे. आता एवढीच इच्छा आहे की सरकारने होईल तेवढ्या मोठ्या ताकदीने प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती येऊन त्यांचं नुकसान झालेलं आहे का नाही हे तुम्हीच येऊन पाहू शकता. की एवढं बोलून म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे की शासनानं होईल तेवढी लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत करावी आणि सहकार्य करून शेतकऱ्यांचं एक हे करावं, नुकसानाची भरपाई द्यावी, एवढीच इच्छा.
शासनाने होईल तेवढं शेतकऱ्याला मदत करावी अशी मागणी शेतकऱ्याकडून केली जात आहे. Vishal Shinde, Saam TV news, Purna.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.